कसं छान वाटते.
लसूण बारीक काढतोय.
सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ.
आणि शेअर करा.
शेअर करा बापले. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. आज 1 जून आहे. आम्ही ब्लॉगला चालू केलेला आहे. आजपासून आम्ही खूप मोठे ब्लॉग टाकणार आहे आणि मला मदत कोण करणार आहे ब्लॉग शूट करायला?
मी.
हां, प्रॉमिस?
यस.
येस. तर 1 जूनपासून आमचे खूप मोठे असे ब्लॉग येतील, जे पहिले येत होते तसं. तर मध्ये थोडीशी लिंक तुटली होती काही कारणामुळं, म्हणजे दुसरे कामं, छोटं बाळ. पण आता आम्ही परत
तयारी केलीच.
केलीच तयारी. तर चला, सम्राटला पण झोपलाय, उठल्यावर दाखवते. तर माझ्या समर्थाच्या ब्लॉगला सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ.
आणि शेअर करा.
शेअर करा बापले. दिसतंय ना? हां, चला थांब. तर आज आम्ही जेवायला काय बनवणार आहे सांग बरं सगळ्यांना.
वरण भात बनवणार आहे जेवायला.
मग तू मला काय मदत करणार? आणि वरण कशाचं बनवणार आहे आपण?
डाळ.
डाळीचं आणि चिंचेचं. तर आम्ही चिंचेचं वरण कसं बनवतो शॉर्टपर्यंत बघा. लसूण पडला खाली घे. तर इथं आम्ही डाळ शिजवून घेतले.
मी लसूण बारीक काढतोय.
हे चिंच शिजवून घेतले. तर या चिंचेचा पूर्ण कोळ आपल्याला काढून घ्यायचा. आहो पोळतंय.
आणि बस.
ओके. चला बॅक कॅमेरा दाखवते वरण. तेल गरम झाल्यानंतर टाकायचे जिरे, लसूण, एक लाल मिरचीचे 2 तुकडे, थोडंसं हिंग, लाल तिखट, थोडंसं काळं तिखट, शिजवून घेतलेली डाळ. हा आहे चिंचेचा कोळ. आता टाकूया आपण चवीपुरतं मीठ. खूप मस्त लागतं चिंचेचं वरण. कोण दिलं पावभाजी?
ताईने.
कल्पना आंटीने दिली पोरांसाठी पावभाजी. कशी बनली? आले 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 सम्राट, त्याला चार, थोडी भाजी लावून चार. खाणार नाही ती, पण चारून बघ खाते का. छान बनली. Thank you म्हणा आंटीला.
Thank you.
Swapna दीदीला thank you म्हण.
संपना दीदी thank you.
बीबी काय कांदा खाते का? त्याला थोडी पावभाजी चार, उगं थोडी लाव. हां, नाही नाही खात. डोकं दुखलाय तर समर्थ आता डोकं दाबणार आहे बाळ माझं. कसं छान वाटते बघ बरं तो दाबल्यावर. डोळे पण दुखले आहेत. पिल्लू माझं शाळेत जाते आता 2 दिवसात.